राम शेतकरी मित्रांनो मित्रांनो कांद्याचे बाजारभाव थोडेसे सुधारले की केंद्र सरकारचे त्या दराकडे लक्ष हे असतं आणि केंद्र सरकार त्यानंतर ग्राहकांना स्वस्त दरात कांदा हा उपलब्ध करून देत असतं. मित्रांनो, यावर्षी वर्षभर कांद्याला दर हा मिळाला नाही. आता कुठे नवीन कांदा आल्यानंतर कांद्याचे बाजारभाव थोडेसे सुधारलेले आपल्याला दिसून आले आणि मित्रांनो त्यानंतर आता केंद्र सरकारने राजधानी दिल्लीमध्ये एकोणीस रुपये प्रति किलो दराने कांद्याची विक्री ही स्वस्त दरात सुरू केलेली बातमी सध्या समोर येत आहे. तर मित्रांनो, नेमकी बातमी काय आहे सविस्तरपणे ती आपण पाहणार आहोत. तसेच भारतामधून बांगलादेशमध्ये जी कांद्याची निर्यात सध्या चालू आहे, काल नेमकी किती कांद्याची निर्यात झाली, काल कांद्याला काय बाजारभाव निघाला याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, मी आपल्याला पुन्हा एकदा सांगतो, वेळोवेळी सांगत आहे, जे नवीन कांदा उत्पादक आहेत त्यांनी आपला नवीन कांदा चांगला सुकवून प्रतवारी करून मग बाजारात विक्रीसाठी आणा. कारण मित्रांनो, चांगला सुकलेला आणि प्रतवारी केलेला कांदा जर असेल तर त्याला नक्कीच चांगला बाजारभाव आपल्याला मिळणार आहे. तर मित्रांनो, पाहूयात दिल्ली येथून सध्या काय बातमी समोर येत आहे. राजधानीत सध्या खुल्या बाजारात कांद्याचा दर काही प्रमाणात वाढलेला आहे. नागरिकांवरील ताण कमी करण्यासाठी राष्ट्रीय सहकारी ग्राहक संघाने दिल्लीमध्ये एकोणीस रुपये प्रति किलो या दराने कांदा उपलब्ध करण्यास सुरुवात केली आहे. सध्या खुल्या बाजारात कांद्याचा दर पंचवीस ते पस्तीस रुपये प्रति किलो हा आहे. याबद्दल नागरिकांनी असमाधान व्यक्त केल्यानंतर केंद्र सरकारने राखीव साठ्यातील कांदा दिल्लीकरांसाठी उपलब्ध केला आहे. सरकारने जाहीर केलेल्या माहितीनुसार दिल्लीतील सोळा ठिकाणी हा स्वस्त दरातील कांदा नागरिकांना उपलब्ध करण्यात आला आहे.
नागरिकांनी या सवलतीचा फायदा घ्यावा असेही सांगण्यात आले आहे. हा कांदा केंद्र सरकारच्या यंत्रणांनी महाराष्ट्र आणि इतर ठिकाणाहून उपलब्ध केला असून तो शीतगृहामध्ये ठेवला होता. भाभा ऑटोमॅटिक रिसर्च सेंटरने उपलब्ध केलेल्या तंत्रज्ञानामुळे कांद्याची साठवणूक शक्य होत आहे. हा कांदा चार महिन्यापासून साठवून ठेवला होता. सध्याच्या काळामध्ये कांद्याचा दर वाढण्याची शक्यता असते, त्यामुळे केंद्र सरकारने कांद्याचा राखीव साठा तयार करण्याची मोहीम दहा वर्षापासून सुरू केली असून यामुळे कांद्याची दरवाढ झाल्यानंतर नागरिकांना स्वस्त कांदा उपलब्ध करता येतो. इतर शहरातील कांद्याच्या दराकडे सरकारचं लक्ष आहे आणि कांद्याचा दर वाढल्यानंतर हा कांदा उपलब्ध करण्यात येणार आहे. रब्बीचा कांदा उपलब्ध होईपर्यंत सरकारचे कांद्याच्या दराकडे बारीक लक्ष असणार असल्याचे सांगितले जाते. दरम्यान यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होण्याची शक्यताही आहे. तर मित्रांनो, या बातमीवरून आपल्या लक्षात आलं असेल की केंद्र सरकारने सध्या दिल्लीमध्ये हा एकोणीस रुपये प्रति किलो दराने कांदा काही ठिकाणी ग्राहकांसाठी उपलब्ध हा केलेला आहे. चांगली गोष्ट आहे, सरकारने ग्राहकांना कांदा हा कमी किमतीमध्ये द्यावा, परंतु वर्षभर यावर्षी शेतकऱ्यांना कांदा हा कमी पैशाने विकावा लागला. त्यांना जो काही कांदा पिकवण्यासाठी खर्च आला तो खर्चही शेतकऱ्यांचा यावर्षी वसूल झाला नाही. त्यावेळेसही सरकारने अशी तत्परता दाखवायला हवी होती, कारण शेतकऱ्यांचं मोठं नुकसान यावर्षी कांद्याला भाव नसल्यामुळे झालेलं आहे. आणि मित्रांनो, आपण वेळोवेळी पाहतो की कांद्याचे भाव वाढल्यानंतरच सरकार हा स्वस्त दरात कांदा उपलब्ध ग्राहकांना करून देतं, परंतु ज्यावेळेस कांद्याचे बाजारभाव पडतात त्यावेळेस कांद्याचे बाजारभाव सुधारण्यासाठी निर्यात असो किंवा इतर पर्याय असो यावरती सरकार लवकर लक्ष हे काही देत नाही. तर मित्रांनो, या बातमीवरून एक गोष्ट तर आपल्या लक्षात येत आहे की आता रब्बीचा कांदा हा बाजारपेठेमध्ये चांगल्या प्रमाणात उपलब्ध होईपर्यंत सरकारचे बारीक लक्ष कांदा बाजारभावावरती असणार आहे.
तर मित्रांनो, पाहूयात बांगलादेशामध्ये काल भारतातून किती गाड्यांची एक्सपोर्ट झाली, बॉर्डरवर नेमकी काय स्थिती होती, बाजारभाव नेमके काय निघाले. मित्रांनो, काल गोजेडांगा बॉर्डर येथून चौतीस ट्रक कांद्याची एक्सपोर्ट ही भारतामधून बांगलादेशमध्ये झालेली आहे. यामध्ये नाशिक जिल्ह्यातील कांदा होता व इंदोर येथील कांदा मध्य प्रदेशातील हा होता. मित्रांनो, काल नाशिक जिल्ह्यातील जुन्या व नव्या कांद्याचे बाजारभाव जर पाहिले तर बांगलादेशी चलनामध्ये पाहिले तर पंचेचाळीस ते एकोणपन्नास टक्क्यापर्यंत नाशिक जिल्ह्यातील कांद्याला जुन्या व नव्या कांद्याला बाजारभाव तेथे मिळाले. आपल्याकडील चलनात जर पाहिलं तर तेहतीस रुपयापासून छत्तीस रुपये प्रति किलोपर्यंत बाजारभाव काल नाशिक जिल्ह्यातील कांद्याला बॉर्डरवरती मिळालेला आहे. मित्रांनो, इंदोर येथील कांद्याचे बाजारभाव जर पाहिले तर तीस रुपयापासून तेहतीस रुपये किलोपर्यंत इंदोर मध्य प्रदेश येथील कांद्याला काल बॉर्डरवरती बाजारभाव निघालेले आहेत. मित्रांनो, आता कालची निर्यात जर पाहिली तर थोडीशी निर्यात आपल्याला इतर ठिकाणचा रिपोर्ट आला नाही, परंतु गोजेडांगा येथील निर्यात पाहिली तर थोडीशी निर्यात कमी झालेली आपल्याला दिसून येत आहे. कारण दोन दिवस सुट्टी होती, ख्रिसमस व दर शुक्रवारी कांद्याची निर्यात बंद असते आणि मित्रांनो त्यानंतर काल निर्यात थोडीशी चांगली व्हायला पाहिजे होती, परंतु निर्यात ही थोडीशी का या रिपोर्टवरून आपल्याला दिसून येत आहे की थोडीशी निर्यात कमी झालेली दिसून येत आहे. आता आज नेमकी किती कांदा गाड्यांची निर्यात होती, किती कांदा गाड्या तिथे आलेल्या आहेत त्याचा रिपोर्ट आठ नंतर मिळेल आपल्याला, परंतु आज नेमकी किती निर्यात होती हेही पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सध्या बांगलादेशामध्ये जर पाहिलं कांद्याची परिस्थिती तर तेथील नवीन कांदा काही प्रमाणामध्ये बाजारपेठेमध्ये येण्यास सुरुवातही झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.